नमस्कार, मी सुनीता आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजची आपली रेसिपी आहे छान झणझणीत असं चिकन कसं बनवायचं. तर हे चिकन खूप टेस्टी झालेलं होतं आणि ही चिकनची रेसिपी मी इथे शेअर केली आहे त्यामुळेच. तर तुम्ही बघू शकता चिकनला तरी देखील खूप छान आली होती आणि खायला देखील खूप छान, मसाले वगैरे एकदम परफेक्ट कसे टाकून अशा पद्धतीनं झटपट चिकन कसं बनवायचं तर त्याची ही इन्स्टंट रेसिपी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेलं आहे अर्धा किलोपेक्षाही कमी चिकन मी इथं घेतलेलं आहे, चिकन अंदाजेच घेतलेलं आहे. आणि इथं मी घेतलेलं आहे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. इथे मी मोठी चमचे धना पावडर घेतली आहे आणि तेच चमचे जे आहेत तुम्ही चमचा बघू शकता त्याने मी इथे चिकनचे जे आहेत चिकन मसाले घेतले आहेत दोन चमचे आणि इथं मी घेतलेले आहेत दोन चमचे लाल तिखट घेतलेली आहे. आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर इथं मी अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर इथं अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे, एक दोन चमचे तुम्ही घेऊ शकता. अद्रक लसूणची पेस्ट आपण जेवढी चिकनला जास्त वापरू तेवढं ते टेस्टी होणार आहे खाण्यासाठी. तर सर्व मसाले चिकनला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्या. तेल इथं घ्यायचं आहे, तेल घेताना मात्र कमी घ्यायचं आहे कारण कमी तेलातच मी इथे कांदा परतणार आहे. तेल चांगलं गरम झालं की तमालपत्रे करून घ्या, त्याच्यामध्ये टाकून चांगले भाजून घ्यायचे आहेत, तेलात तळून घ्यायचे आहेत. मग मी इथे घेतलं आहे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, जर अशी पेस्ट घ्यायची आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चार मोठी कांदे मी इथं घेतलेले आहेत. तर कांदा माझा परतण्यासाठी साधारण दहा मिनिटं गेले असेल. त्यानंतर मी इथं डेसिकेटेड कोकोनट टाकला आहे आणि मग मी इथं हळद टाकलेली आहे. एवढं लक्षात घ्यायचं आहे, कांदा परतल्यानंतर आपल्याला डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. तर मी इथं तेल घेतलेलं आहे, इथनं मी घेत इथं मी चार ते पाच वगळ्या वरनं तेल घेतलेलं आहे कारण कांदा हा मला अगोदर कमी तेलात परतून घ्यायचा होता. आणि मग मी इथं जे चिकन आहे ते पूर्ण मसालेदार चिकन इथे टाकून दिलेलं आहे आणि आता चांगलं परतून घेतलेलं आहे. अगदी चार पाच मिनटं परतल्यानंतर मी इथं तीन मोठी चमचे, तुम्ही चमचा बघू शकता अशा पद्धतीने इथं दही घेतलेलं आहे, ते देखील मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि दह्यामध्ये देखील थोडासा वेळ मी चिकन परतून दिलेलं आहे. तर मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. चिकनला कधीही गार पाणी मी वापरत नाही आहे, नेहमी गरम पाणी करते. आणि हे गरम पाणी जे आहे तर मी इथे मोठी जी आपली तांबे असतात तर दोन तांबे टाकून दिले आहेत आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. आणि साधारण मी पाऊण तासानंतर झाकण उघडलेलं आहे. तर पाऊण तासानंतर तुम्ही बघू शकता चिकन अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये अगदी थोड्या प्रमाणातच मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. तर चिकन छान शिजलेलं आहे. जर तुमच्याकडे घरातील खोबरं असेल तर ते देखील तुम्ही मिक्सरमध्ये वाटून टाकू शकता. तर छान असं चिकन आपलं शिजलेलं आहे. पाऊण तासामध्ये मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आणि एकदा झाकण ठेवल्यानंतर मी अगदी पाऊण तासानंतरच काढून बघितलं आहे, तरी देखील छान असं हे चिकन तयार झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्की झटपट जर तुम्हाला चिकन बनवायचं असेल तर तुम्ही असं अशाच पद्धतीने घरी बनवू शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.